ठीक 1 वाजून 10 मिनिटांनी पाचोरा शहरात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अगोदरच पाचोरा तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, त्यातच हा पाऊस सुरू आहे आणि यामुळे पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांचे आता मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पाणी थांबण्याचं नाव घेत नाही आहे. पाऊस हा वारंवार सुरूच आहे. रोज पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय. यामुळे पाचोरा तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालेला आहे. पाऊस केव्हा थांबेल, केव्हा उघडेल आणि शेतीची कामे केव्हा मार्गी लागतील, काढणीवर आलेलं पीक कसं मार्गी लागेल, या सर्व बाबी आता अडकून पडलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर पाऊस बंद व्हावा, पावसाने उघड घ्यावी आणि शेतीची कामे मार्गी लागावी अशी शेतकरी जरी अपेक्षा करत असला तरी निसर्गाच्या पुढे कुणाचं चालतं. त्यामुळे शेतकरी आता मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडला आहे.